नमस्कार, मी उपेंद्र पंडित, अध्यक्ष जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या या चौदाव्या पर्वाचा. अ, निसर् निसर्ग समृद्धतेनं नटलेला आपला यवतेश्वर घाट आणि तेवढ्याच उत्साहात अ, सर्वांना प्रोत्साहन देणारे सातारकर, यामुळे आपली मॅरेथॉन ही अ, सर्वांमध्ये अतिशय फेमस होत चाललेली आहे. अशा या मॅरेथॉनचे हे चौदावं पर्व. यावर्षी अ, दरवर्षीप्रमाणे एक सामाजिक बांधिलकीची थीम आपण देतो. यावर्षी आपल्या अ, मुळांकडे परत जाण्यासाठीची हाक आपण सर्व रनर्सला आणि सर्वांना घालतोय आणि बॅक टू रूट्स ही थीम घेऊन आपण यावर्षीची मॅरेथॉन अ, सर्वांच्या समोर प्रेझेंट करतोय. यावर्षी आपले साडेआठ हजारच्याहून अधिक रजिस्ट्रेशन झालेली आहे. तुम्हाला माहितीच आहे की दरवर्षीची मॅरेथॉन आपली अ, पोलीस ग्राउंडला सुरू होऊन अ, पुढे नगरपालिका आणि यवतेश्वर घाटा अ, घाटामधून प्रकृतीच्या पुढे जाते आणि तिथून परत येते. जेवढा निसर्गतेनं नटलेला आपला रूट आहे, तेवढेच उत्साहानं सातारकर या दोन्ही अ, तर्फे, म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून या सर्वांना, सर्व रनर्सला पाठिंबा देतात आणि प्रोत्साहन करतात. या अ, मॅरेथॉनचं हे खास वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे सर्व रनर्समध्ये ही मॅरेथॉन अतिशय फेमस आहे आणि या र- मॅरेथॉनचं रजिस्ट्रेशन जे आहे हे अक्षरशः आपलं एक तासाच्या आत पूर्ण होतं आणि अजूनसुद्धा आम्हाला रजिस्ट्रेशन मिळावं म्हणून कायम फोन येत असतात. सर्व रनर्ससाठी म्हणून दोन दिवस आधी बारा आणि तेरा तारखेला अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या हॉलमध्ये आपण अ, एक्सपोचं आयोजन केलेलं आहे. तिथे पंधरा हजार स्क्वेअर फूटच्या हॉलमध्ये साधारण पस्ती पन्नास एक विविध फिटनेससाठीचे स्पोर्ट्स वेअर असतील, त्याच्यानंतर शूज असतील, तसंच आपलं स्वतःचं जे बी जी एस एच एच एमचं एक ब्रँड स्टोअर पण तिथे आहे. तर याचा लाभ फक्त रनर ज्यांनी रजिस्टर केलेला आहे त्यांनीच न घेता हे एक्झिबिशन जे आहे किंवा हा एक्सपो जो आहे तो सर्व सातारकरांसाठी आणि सर्व जनतेसाठी खुला आहे. तर त्यांनी स ह्या सर्व सुविधाचा लाभ घ्यावा. तसेच अ, दुसऱ्या दिवशी मॅरेथॉन आपली सकाळी सहा वाजता सुरू होईल. त्यावेळी सुद्धा सर्व सातारकरांनी रनर्सला प्रोत्साहित करण्यासाठी दुतर्फा उभे राहावे ही सर्वांना विनंती. दरवर्षी जी सामाजिक बांधिलकी आपण जपतो तशाच सामाजिक बांधिलकीतून यावर्षी सुद्धा आपण जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका आणि एन जी ओजतर्फे चालवली जाणारी चिपळूणकर शाळा अशा आठ शाळांना आपण मुलांमध्ये त्यांचा फिटनेस सुधारावा, त्यांना स्पोर्ट्सची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण क्रीडा साहित्य आणि व्यायामाचं साहित्य हे या आठ शाळांमध्ये आपण यावर्षी वितरित केलेलं आहे. सातारकरांबरोबरच राजकीय आणि प्रशासकीय पाठिंबा आम्हाला आहे, त्यामुळे आम्ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये सर्व धावकांना सर्व सुविधा या पुरवू शकतो याचा आम्हाला खूपच आनंद वाटतो. आणि ह्याच हीच हेच सर्व यशाची कारणं आहेत आपल्या मॅरेथॉनची. आणि त्याच्याचबरोबर ती जो मीडिया आहे जो ही सक्सेस स्टोरी लोकांपर्यंत पोहोचवतो, म्हणजे या वर्षीचा तुम्ही मीडियाचा टी शर्ट बघितला तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की टेलिंग सक्सेस स्टोरी म्हणून, तर तोही आम्हाला संपूर्ण सपोर्ट करतो. आणि ही मॅरेथॉन अशीच सर्वत्र फेमस व्हावी आणि अजून याला चांगला प्रतिसाद मिळावा आणि सर्वांनी याच्यात सहभागी व्हा. सर्व सातारकरांनी हा जसा गणपती उत्सव आपण सेलिब्रेट करतो तसा येऊन हा मॅरेथॉन उत्सव सेलिब्रेट करावा अशी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी Vishal Dhane, Vice President J B G Satara Hill Half Marathon. यंदा आपल्या स्पर्धेचं चौदावं वर्ष आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ही स्पर्धा चौदा सप्टेंबरला साताऱ्याच्या ठिकाणी होत आहे. यावेळेची आपली जी थीम आहे ती आहे back to roots. Back to roots म्हणजे त्या थीममध्ये आपल्या जसं आपण आपल्या कल्चरकडे पुन्हा चाललोय किंवा जसं रनिंग किंवा वॉकिंग हे तसं तर हे पारंपरिक म्हणण्यापेक्षा फार जुने व्यायाम आहेत की ज्याने ज्याच्यामुळे आपली प्रकृती जी आहे ती सुदृढ आणि निरोगी राहते. तर या जो प्रवास आहे हा सुरू झाला की डॉक्टर संदीप काटे, शेखर घोरपडे, कमलेश पिसाळ तसेच आपले सी ए विठ्ठल जाधव यांनी हा सुरुवात मॅरेथॉन मॅरेथॉनची संकल्पना मांडली आणि त्याचबरोबर मग जगदने, परत प्रतापराव गोळे, जितेंद्र भोसले, आदिती घोरपडे या सगळ्यांनी हे आपले पास्ट प्रेसिडेंट आहेत. तर या सगळ्यांची जी प्रेरणा आहे आणि त्याच्या पाठीमागची जी एक आपण म्हणूया की या थीमला जोडून की या मॅरेथॉनला मोठं करायचं आहे आपल्याला आणि सातारा या शहराला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवण्यासाठी जो काही एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला जातो. तर मला आवर्जून सांगावं असं वाटेल की एस आर एफ फाउंडेशन जे आहे हे आम्ही या ठिकाणी व्हॉलेंटरी बेसिसवर म्हणजे स्वयंसेवक, सर्व जे काही मेंबर्स आहेत हे स्वयंसेवक म्हणून काम करतात. इथे कोणीही त्याचा कुठल्याही प्रकारचा मोबदला घेत नाही आणि समस्त सातारकर ही मॅरेथॉन आपली मॅरेथॉन म्हणून त्या ठिकाणी येतात, मदत करतात. जे रनर्स आहेत त्या रनर्सला पाणी वाटप असो, ओ ओ आर एस एल असो किंवा जे एड स्टेशन आपण म्हणूया की ज्या प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे रूटवरती आठ एड स्टेशन असतात जिथे हजारो स्वयंसेवक म्हणजे प्रत्येक ठिकाणी ऑलमोस्ट शंभर दीडशे स्वयंसेवक असतात जे या धावकांना मदत करत असतात. तर बॅक टू रूट्समध्ये आपण आपल्या या परंपरेला पुन्हा चांगल्या ठिकाणी नेण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर यंदाच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य मला अजून एक असं सांगायचं आहे की यंदा आता जसा हा टी शर्ट जो मी घातलेला आहे असेच रनरचे टी शर्ट जर आपण पाहिले तर रनरचे टी शर्ट हे केतकी पंडित यांनी डिझाईन केलेत. म्हणजे डिझाईन म्हणण्यापेक्षा संकल्पना, त्याच्या पाठीमागची आयडिया आणि त्याला जे कापड जाकार्ड म्हणून जे वापरलेलं आहे अत्यंत दर्जेदार असं ते कापड वा वापरलेलं आहे. तर यात उद्देश असा आहे की हा टी शर्ट ज्यावेळी तुम्ही तुमच्याकडं एक मोमेंटो म्हणून जरी ठेवला तरी तो वर्षानुवर्ष राहील अशी एक भावना त्याच्या पाठीमागे होती. त्याचबरोबर या मॅरेथॉनमध्ये जो उत्साह असतो म्हणजे सातारकर स्वयंप्रेरणेने येऊन त्या ठिकाणी म्युझिकल बँड असो किंवा पारंपरिक वाद्य वाजवतात आणि रनर्सला एनकरेज करतात. तर मी अगदी खात्रीपूर्वक सांगू शकतो की जगाच्या पाठीवर ही एकमेव अशी मॅरेथॉन असेल की ज्याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने एखाद्या शहरातले सर्व घटक म्हणूया आपण, एखाद्या शहरातले सर्व नागरिक एकत्र येतात आणि या सगळ्यांना होस्ट करतात. म्हणजे अतिथी देवो भव या संकल्पनेचा पुरेपूर ते या ठिकाणी जाणीव करून देतात आणि ते रनर्स जे आहेत ते ओव्हरवेल्म्ड होतात. म्हणजे जाताना इतक्या चांगल्या कॉम्प्लिमेंट्स देऊन जातात की अशी मॅरेथॉनला ते किती शंभर शंभर मॅरेथॉन पळणारे लोक आहेत, पण जे त्यावेळी सातारची मॅरेथॉन ज्यावेळी ते पळतात त्याच्यानंतर ते जे प्रतिक्रिया देऊन जातात तर यात खरोखर अभिमान वाटतो की मी पण एक सातारकर आहे आणि खरोखरच मी सातारकर म्हणूनच या ठिकाणी बोलतोय. जरी मी व्हाईस प्रेसिडेंट असेल सातारा रनर्स फाउंडेशनचा तरी मी एक सातारकर म्हणून या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. म्हणजे ज्यावेळी या रूटवर पळतानाचा आणि परत आल्यानंतरचा जो काही एक आनंद असतो त्या सर्व रनर्स धावकांच्या मनामध्ये, आणि तो ज्यावेळी तो सगळ्यांना सांगतात, त्यामुळंच आपली मॅरेथॉन ही फक्त अर्ध्या तासामध्ये बुक होऊन जाते. साडेसात आठ हजार रनर्स फक्त अर्ध्या तासात बुक होऊन जातात. तर अशी ही सुंदर मॅरेथॉन तुम्ही जर अजूनही पळला नसाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही नक्कीच पुढच्या वर्षी यात भाग घ्या, सहभागी व्हा आणि एक दर्जेदार आणि अविस्मरणीय असा अनुभव तुम्हाला सातारकर देतील. लक्षात घ्या, सातारकर देतील. ही मॅरेथॉन ही फक्त कुणाची एस आर एफ फाउंडेशन किंवा अशी नसून ही समस्त सातारकरांची आहे. म्हणजे साताऱ्यातल्या प्रत्येक म्हणजे आपण म्हणूया प्रशासनापासून ते नेत्यांपर्यंत सर्वच जण एकत्र येऊन आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे तुम्हाला अगदी पाच वर्षाचा मुलगा सुद्धा तिथे वॉटर स्टेशनला दिसेल की जो हॅपीली रनरला पाणी देत असतो ग्लासमधून, आणि तो आनंद पाणी देतानाचा आणि रनरने तो पाणी घेतानाचा हा कुठल्याही शब्दात मांडता येणार नाही असा आहे. तर सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी समस्त सातारकरांबरोबरच जे काही जगभरातले सगळे धावक आहेत त्यांनी नक्की एकदा सातारला भेट द्या. आणि माझी पुन्हा एकदा मी खात्रीने सांगतो, सातारकर तुम्हाला एक जिवंत अनुभव या ठिकाणी देतील. नमस्कार.
नमस्कार, मी Shailesh Dhavalikar, Satara J B G Satara hill half marathon संपर्क प्रमुख आणि या वर्षीच्या संयोजन समितीचा सेक्रेटरी म्हणून मी आपल्यासमोर आज माहिती सादर करतोय. आपल्याला माहिती आहे की यावर्षीची ही मॅरेथॉन ही यावर्षी चौदावं वर्ष आहे. गेली तेरा वर्ष आपण ही सातारा मॅरेथॉन आयोजित करतोय. नागरिकांना आरोग्य आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी, त्याचबरोबर त्यातनं त्यांना धावण्याची प्रेरणा मिळावी या उद्देशानं ही दोन हजार बारा साली डॉक्टर संदीप काटे यांनी ही मॅरेथॉन सुरू केली. त्यात नवीन नवीन माणसं जर ॲड होत गेली आणि तर चांगली चांगली माणसं आज जे रनर होती ती आज सुद्धा आज आज अखेर ती सुद्धा पळत आहेत. सातारा ही ऐतिहासिक म्हणजे मराठी साम्राज्याची ही राजधानी आहे आणि ह्या राजधानीच्या दृष्टीने ही अतिशय गौरवाची बाब आहे की साताऱ्यामध्ये ही अशी मॅरेथॉन होती आहे. जगातल्या ज्या पहिल्या टॉप पन्नास किंवा भारतातल्या पहिल्या तीन मॅरेथॉनमध्ये आमच्या सातारची आपल्या ही मॅरेथॉन ही गणली जाते. या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी मोठमोठे ब्युरोक्रॅट्स असतील, अभिनेते असतील, टॉप मंडळी जी असतात ते सुद्धा भाग घेण्यासाठी खास आवर्जून येत असतात. त्यांचं एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आव्हानात्मक अशी रेस आहे, याला निसर्गाची जर हे मिळालेली आहे, साथ मिळालेली आहेच, पण तरीसुद्धा आपलं एक स्वप्न असतं की आपल्या सातारा हिल मॅरेथॉनमध्ये एकदा तरी भाग घ्यायचा. वास्तविक याचं एका तासामध्ये याचं रजिस्ट्रेशन फुल होतं. म्हणजे माणसं वाट बघत बसलेली असतात की केव्हा रजिस्ट्रेशन ओपन होते आणि आपल्याला केव्हा करायला मिळते, आणि त्यांचा रजिस्ट्रेशन झाल्यानंतरचा आनंद एक वेगळाच असतो. आणि अशा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे व्हॉलेंटियर्स असतात ते व्हॉल व्हॉलेंटियरना सुद्धा एक हे असतं की आपण तुमची मॅरेथॉन केव्हा होती आणि आम्हाला व्हॉलेंटियर स्वयंसेवक म्हणून तुमच्यामध्ये यायचं आहे, कारण एवढा मोठा इव्हेंट हा साताऱ्यात होतोय आणि काही का असताना आपल्याला खारीचा वाटा म्हणून त्यात आम्हाला हे का संधी मिळावी ह्याच्यासाठी लोक आधीपासून विचारणा करत असतात. साताऱ्यातल्या अनेक संस्था, सेवा स्वयंसेवी संघटना, विविध मेडिकल कॉलेज असतील, होमिओपॅथी कॉलेज असतील, अशा सगळ्यांची या व्हॉलेंटियर म्हणून आम्हाला मदत मिळत असते. त्याचबरोबर एक आयोजक म्हणून आमची एक अशी जबाब एक नैतिक जबाबदारी असते या सगळ्या शासनाच्या, म्हणजे सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे काम आहे की आयोजक म्हणून अशी जबाबदारी असते की सगळ्या शासनाच्या सगळ्या विव विविध विभागांच्या परवानग्या घेणं, त्याच्याचबरोबर जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन, त्यामध्ये शाहूवाडी पोलीस स्टेशन असेल, सातारा तालुका असेल, सातारा शहर, डी एस बी, बरेच असे वाहतूक, अशा सगळ्या विभागांच्या परवानगी घेणं. त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल असेल, वन विभाग असेल, एस टी महामंडळ, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, अशा सगळ्यांचे कुठल्याही ह्याच्याशी एक जरी यातली यातला घटक जर नसेल तर ती पर स्पर्धा ही पूर्ण होऊ शकत नाही. सगळ्यांचं आपल्याला सहकार्य असतं आणि या सेक्रेटरी म्हणून असं काम आहे या सगळ्यांच्यामध्ये समन्वय साधणं आणि सगळेजण आपल्याला आवर्जून मदत करतात. त्याचबरोबर एक्सपो हे इन्व्हिटेशन देणं, सगळ्या स याच्याशी संपर्क साधणं हे वैयक्तिक माझं काम असतं आणि सगळेजण आणि हे काम अति मी अतिशय आनंदाने करत असतो. पत्रकार म्हणजे आहेत, पत्रकार म्हणजे लोकशाही, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं देखील या इव्हेंटला अतिशय मोठं पाठबळ असतं. ते आपल्या बातमी आमच्या बातमीला ते अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात आणि इव्हेंटच एवढा मोठा आहे त्यामुळं ते कुठेही त्यात प्रसिद्धीमध्ये कुठे काटछाट करत नाहीत. व्हॉलेंटियर्स व्हॉलेंटियरसुद्धा आहेत. घाट आता माझ्याकडे जी कोण मॅनेजमेंट म्हणून घाटातली जी व्यवस्था असते त्याच्यामध्ये लोकंसुद्धा कोण मॅनेजमेंट म्हणजे तितकी क्रिटिकल व्यवस्था असते की फास्ट रनर जे वरनं येत असतात आणि प पंच्याहत्तर टक्के रनर हे वर खाली जातात, वरून खाली जात असतात. तर अशा फास्ट रनरला जागा करून देणं ते अतिशय महत्त्वाचं मोठं काम असतं. कुणाला समजा झाली काही जर झालं तरी हे जे व्हॉलेंटियर असतात ते लगेच त्यांना मदतीला जातात, त्याचबरोबर स्वतःही एन्जॉय करतात. हे कोण मॅनेजमेंट त्याचंही काम करत असतात. लोकांना दमल्या भागल्या जे रनर असतात त्यांनाही चिअरअप करायचं काम करत असतात. आणि अशा सगळ्या बारक्या बारक्या गोष्टींमुळे हे सगळं मनापासून व्हॉलेंटियर सगळं करत असल्यामुळं या ही जी इव्हेंट मोठी होण्याचं कारण हे सुद्धा हे एक आहे की अतिशय चांगला सपोर्ट आणि चिअरअप करतात. त्यामुळे जे बाहेरचे रनर्स असतात त्यांना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गाव छोटं असल्यामुळं प्रत्येकाला यातला इव्हेंट हा आपलं घरचं कार्य असं वाटतं, त्यामुळे प्रत्येकजण अतिशय मनापासून आपल्याला टीमला चिअरअप करत असतात, मॅरेथॉनच्या रनरला चिअरअप करत असतात, त्यामुळे त्यांचाही उत्साह हा वाढत असतो. आणि अशा या मॅरेथॉनच्या यावर्षी मला सेक्रेटरी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सगळ्या विभागाचं मला सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारकर नागरिक की जे अतिशय मनापासून या स्पर्धेला प्रतिसाद देतात, चिअरअप करतात, स्पर्धकांचा उत्साह वाढवतात. त्यावर त्याबरोबर शासनाचे सगळे विभाग, पत्रकार आणि सातारकर नागरिक, अनेक संस्था, स्वयंसेवी संघटना यांचं देखील मनापासून मी पुन्हा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Avinash Shinde, race director, J B G Satara hill half marathon दोन हजार पंचवीस. या वर्षीची आपली जी मॅरेथॉन आहे ही चौदा सप्टेंबर रोजी आयोजित केलेली आहे आणि त्याचा जो एक्सपो आहे हा आपण बारा आणि तेरा तारखेला घेतलेला आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि मॅरेथॉनसुद्धा प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी बदल करण्याचा प्रस्ताव करत असते आणि या बदलामध्ये मी दोन तीन गोष्टींना प्रकर्षानं प्रकाश टाकण्याचं मी आवाहन करतो की यावर्षी आपण आपला स्वतःचा असा एक रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि तो यावर्षीचा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडलेला आहे. स्वतःचा रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म करणाऱ्या फारच कमी अशा मॅरेथॉन आपल्या देशामध्ये आहेत आणि आता आपण त्यातील एक असं गणले जाणारं सातारा हिल हाफ मॅरेथॉन आहे. दुसरा विषय आहे की आपण दरवर्षी सर्वांना माहिती आहे की आपण भारतामध्ये मला वाटतं ही एकच मॅरेथॉन आहे की ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे मेडल दिले जातात, की ज्याला आपण हिल चॅम्पियन, हिल कॉन्करर आणि हिल चॅलेंजर अशी नावं देतो. तर ह्या ह्या ज्या मेडल्स आहेत ह्याला आपण थोडक्यात gold medal, silver medal, bronze medal अशा प्रकारे आपण त्याला बोलू शकतो. तर हे मेडल जे आपण लोकांना देतो याच्या मागे आपण त्यांच्या टाईम, ते कुठल्या वेळेत पूर्ण करतात त्यानुसार आपण हे मेडल्स त्यांना देतो. म्हणजे दोन तासाच्या आत जे लोक येतात त्यांना आपण गोल्ड मेडल देतो, दोन ते अडीच तासामध्ये जे लोक येतात त्यांना आपण सिल्वर मेडल देतो आणि अडीच तासाच्या पुढे जी लोक येतात त्यांना आपण ब्रॉन्झ मेडल देतो. तर हे मेडल आतापर्यंत आपण गन टाईमनुसार देत होतो. म्हणजे ज्या वेळेस आपली साडेसहा वाजता मॅरेथॉन सुटते तिथून पुढं दोन तास म्हणजे साडेआठ असेल, तिथून पुढं अडीच तास म्हणजे नऊ वाजता असेल, अशा प्रकारे आपण ते कॅल्क्युलेट करतो. परंतु त्यामध्ये बऱ्याचशा रनरचे धावपळ होते, कारण आपली पहिला रनर आणि शेवटचा रनर ह्या लोकांच्या मध्ये जवळजवळ दहा मिनिटाचं अंतर पडतं. म्हणजे साडेसहा वाजता रेस सुटल्यानंतर पहिला जो रनर आहे हा सुरू करतो तो शेवटचा रनरला दहा मिनिटं जातात तुमची स्टार्ट लाईन क्रॉस करायला. तर तो दहा मिनिटाचा गॅप सर्वांनाच त्याचा अडथळा होतो आणि त्यांना गडबड करावी लागते मग त्या पद्धतीनं. म्हणून आपण ती गडबड टाळण्यासाठी आपण यावर्षी गन टाईमनं मेडल्स न देता आपण ती चिप टाईमनं देणार आहोत. म्हणजे तुम्ही दहा मिनिटानंतर सुद्धा प्रथमच आपण फॅनकोड ह्या ब्रॉडकास्टिंग ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती आपण प्रक्षेपण करणार आहोत. याच्यापूर्वी आपण फेसबुक किंवा यूट्यूब लाईव्ह करत होतो, परंतु पहिल्यांदाच आपण सर्व प्रेक्षक जगभरातली ही जी प्रख्यात कंपनी आहे फॅनकोड ही O T T cricket, football किंवा फॉर्म्युला वन अशा प्रकारचे स्पोर्ट्स ते लाईव्ह दाखवतात. आणि आता आपण पहिल्यांदाच फॅनकोड ह्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती पूर्णपणे आपली मॅरेथॉन लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत. अशा काही गोष्टींचे आपण बदल करत चाललेलो आहोत आणि आशा आहे <laughs> हे सर्व यशस्वी होतील. त्यासाठी सर्व साताराकरांचं आम्हाला आतापर्यंत सहकार्य मिळालेलंच आहे आणि मी सर्व रनर्सला देखील आवाहन करतो की बाबा तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करावं. नमस्कार.